यानंतर चारच मनोगत बाकी आहेत. एक दोनच मिनिटामध्ये आदरणीय भगवान दादा.
विधानसभा निवडणूक 2024 या निवडणुकीचे आपले उमेदवार तुमचे आमचे सर्वांचे लाडके माजी मंत्री आमदार राम शिंदे साहेब, मंचावर ज्याचं मनोगत ऐकण्यासाठी आपण उपस्थित असे नामदार नरेंद्र पाटील, माजी आमदार आणि गोपीनाथ मुंडे साहेबांचे विश्वास सहकारी पाशाभाई पटेल आणि ह्या ठिकाणी महायुतीचं सर्व व्यासपीठ, समोर बसलेले पत्रकार बांधव, सर्व शेतकरी बांधव आणि आज सर्वात मोठ्या संख्येनं उपस्थित असलेल्या सर्व आमच्या लाडक्या बहिणी, या ठिकाणी आता दोनच मिनिटाची वेळ आहे, बोलण्यासारखं बरंच आहे, परंतु माझ्या अगोदर बऱ्याच वक्त्यांनी षटकार चौकार मारलेत, त्यामुळे मला वाटतं शरद कार्ले, शामीर भाईन, गायवळ सर ह्यांनी काय आम्हाला शिल्लक ठेवलं नाही. या ठिकाणी आपण जर आता पाहिलं तर लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून ह्या राज्यामध्ये महायुतीची वाटचाल 200च्या पुढे जाईल अशी परिस्थिती तयार झाली आहे. या ठिकाणी आपण जर पाहिलं तर आज लाडकी बहीण ह्या योजनेच्या माध्यमातून प्रत्येक महिलेच्या खात्यावर महिन्याला 1,500 रुपये आणि CM आणि PM किसान योजनेच्या माध्यमातून प्रत्येक शेतकऱ्याला वर्षाला 12,000 रुपये. आपण हिशेब थोडा करतो, या ठिकाणी महिन्याला 1,500 रुपये म्हणजे वर्षाला 18,000 रुपये, महिन्याला 1,000 रुपये, वर्षाला 12,000 रुपये, एक 30,000 रुपये वर्षाला आपल्याला मिळतात. परंतु एवढं सांगू इच्छितो, या ठिकाणी 1.5 लाख रुपये आपल्याला मिळतात वर्षाला. 30 म्हणजे एक 5 वर्षाची एक निवडणूक असते, एक जर मतदान आपण केलं तर तुम्हाला 1.5 लाख रुपये युती सरकार देत आहे. आपलं जर एक मत चुकलं तर तुमचं 1.5 लक्ष रुपये नुकसान ह्या निवडणुकीत होणार आहे. तेव्हा माझी तुम्हाला विनंती आहे, त्यांच्या 10-5 हजारासाठी तुमचं 1.5 लाखाचं कुटुंबात नुकसान करू नका, एवढी सगळ्या माता भगिनी विनंती करतो. या ठिकाणी आता शरद कारलेंनी सांगितलं, परंतु काही लोकांचे नाव घ्यावात अशी माझी इच्छा पण नाही. गायवळ सरांनी सांगितलं, काही गाडीखालचे कुत्रे आहेत, विनाकारण वायपाट बडबड करतात, त्यांना वाटतं कुणीतरी दगड मला माराव आणि निवडणुकीला रंग वेगळा यावा, गुंडगिरी भानगडी आणि मग राम शिंदे साहेबाचं मत कमी व्हावं. परंतु तुम्हाला सांगू इच्छितो, ह्यांना दगड तर मारायचं नाही पण हाडपण म्हणायचं नाही, ही लायकी त्यांची आहे. आपलं वातावरण चांगलं आहे, हे वातावरण दूषित करण्याचं काम हे करतात. एकेरी उल्लेख करणार, तुमची अवकात काय, तुमची लायकी काय? ज्या माणसानं आज राज्याचं मंत्रिपद भूषवलंय, 10 वर्षे आमदार आहेत, अशा माणसाबद्दल बोलताना आपण आपल्या योग्यतेने बोललं पाहिजे. तुम्हाला त्या हरिभक्त परायण संप्रदायातला बुका जर कळत नाही, बुका खाली असतो वर असतो हे माहीत नाही. आता काही सांप्रदायिक मंडळी माझ्यासमोर आहेत, बुका कुठं असतो आणि अष्टगंध कुठं असतो? आपला अष्टगंध वरती असतो आणि पांडुरंगाचा बुका त्याच्या खाली असतो. ह्यांनी पांडुरंगाचा बुका वर लावलाय आणि अष्टगंध खाली लावलाय. हेही यांना अजून माहीत नाही की संप्रदाय काय आहे. त्यामुळे तुमचं उलटच झालंय. तुमचे सगळे घर फिरल्या वाशे फिरतात अशी परिस्थिती प्रत्येक ठिकाणी झाली आहे. आणि या ठिकाणी त्यांनी सांगितलं की मी केलेली विकास कामं जर तुम्हाला पाहिजे असतील तर समोरासमोर बसा, समोर समोर स्टेज लावा. अरे आमची तयारी आहे, सांग तारीख आणि वेळ, आम्ही कधीही समोर तयार आहेत. कुठल्याही गावात चला, जर राम शिंदे साहेबांची विकास कामं ह्यांच्यापेक्षा 4 पट जास्त नसतील तर आम्ही निवडणुकीत माघार घेऊ. अरे कुठं कामच नाही, कुठल्या गावात काम नाही, 4 इमारती बांधल्या म्हणजे झालं सगळं. कुठल्या गावाला रस्ता दिला नाही, प्यायच्या पाण्याच्या सुविधा दिल्या नाही, जलयुक्त शिवारसारखी योजना यांनी बंद केली. CM म्हणजे मुख्यमंत्री सडक योजनेसारखी महत्त्वाची योजना ग्रामीण भागात त्यांनी बंद केली. त्यामुळे लाडकी बहीण योजना बंद करणं त्यांना काय अवघड नाही. त्यामुळे सावध राहा, ह्या चोरापासून सावध राहा. हे भामटे आहेत, हे लुटारू आहेत, यांनी फक्त या तालुक्यातील जमिनी लुटण्याचं काम केलंय. आता बऱ्याच जणांनी सांगितलं जमिनी कशा लुटल्यात, आणि आता 5 वर्ष जर मिळालं तर शासकीय जमीन संपल्यावर शेतकऱ्याच्या जमिनीत हात घातल्याशिवाय राहणार नाहीत. त्यामुळे माझी विनंती आहे, ह्यांची जागा ह्यांना आताच दाखवा. आणि ह्या निवडणुकीत मला विश्वास आहे तुमच्या समोर बसल्याच्या मताधिक्यावर राम शिंदे साहेब आमदार झालेत, पण ह्यांच्या मता साहेब आमदार झालेत, कारण हे लीड आहे महिलांचं, 50,000च्या पुढे लीड राहणार आहे, ह्याचा मला आत्मविश्वास आहे. रोहित पवारने एका सभेत सांगितलं, ते रोहित शर्मांना तेव्हा रोहित पवार गाड्या बदलतो, हेलिकॉप्टर बदलतो, विमान बदलतो, पण बाबड्या तुला एवढंच सांगतो, 20 तारखेला आम्ही सगळे तुलाच बदलणार आहेत, तू काही बदल. त्यामुळे त्या 20 तारखेला हे पार्सल आपल्या बदलायचे. आता त्याचे सगळे लक्षणं संपलेत. 20 तारखेला आपलं अनमोल मतदान कमळ चिन्हासमोर रामशंकर शिंदे साहेब यांचा अनुक्रमांक 2 आहे, कमळासमोरचं बटन दाबून आपल्या भरभरून मताधिक्यानं साहेबांना विधानसभेत पुढच्या दारानं पाठवावं एवढी नम्र विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. यानंतर आदरणीय रामजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत ज्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश.